आपल्या गावची यात्रा असल्यामुळे आणि छबिना म्हसोबाच्या मंदिरात आलता आणि संपतनाच्या अंगात वारा आलतं, तर माग तिकडे बकरी पडायला चालू झालते. मग आपल्या घरी पण तयारी चालू झालती. इकडे विजू काका त्यांच्या भाकरी चालू होत्या आणि तिकडे पलीकडे चूल मांडायची होती. इकडे आपण चूल मांडलेली आणि इकडे मी मटण आपलं आणलेलं मटण हे करत होतो, साफ करत बसलेलो. आणि इकडे मी कांदा बिंदा परतायला टाकला, कांदा खोबरं लसूण वगैरे ह्याची पेस्ट करून परतायला टाकलं ते सगळं तेलामध्ये. ते सगळं चांगलं परतून घेतल्यानंतर जे मटण होतं ते चांगलं धुवून वगैरे घेतलं, साफसफाई केली, साफ केलं त्याचं. आणि नंतर ना त्याला टाकलं तेलामध्ये, जेणेकरून त्याला पाणी सुटल म्हणून टाकलं एक एक सगळं पीस तेलामध्ये.
बस का काढू?
इकडं शिजाय घातलं एक, तिकडं भाकरी चालल्या आहेत इकडं. वहिनी आता काय घालायचं याच्यात? परत बिर्याणी? बिर्याणीचं नियोजन आहे.
तो घरातच घ्यायला पाहिजे होता, पटकन झाला.
तोपर्यंत इकडं भैया त्यांचं पण मटण आलेलं होतं आणि इकडं भैयानी पण चूल पेटावली आणि पाणी टाकलेलं त्यात, जेणेकरून गरम पाणी पण नंतर लागतं. आणि नंतर नाही मटण घेतलं, मटण आलेलं होतं ते कांदा बिंदा चिरून सगळा बारीक केलता. आणि इकडे बिर्याणीचं नियोजन चाललेलं, वहिनींकडे नियोजन होतं बिर्याणीचं. इकडे पिया बसलेलं तरी टमाट्याची ग्रेव्ही हलवत. नंतर इकडे भैयानी चूल वगैरे पेटवली आणि त्यांचं पातेल ठेवून दिलं आणि हे मटण होतं. आणि ह्यांनी पण बिर्याणीचं नियोजन जोरात चांगलं केलं होतं पियाची आणि वहिनीनी. इकडे भाकरी चालू होत्या तर वर इकडे मागे विजू काकाची आणि राजू काकाची चूल चालू होती, त्यांचं पण मटणाचं पातेलं होतं. आणि इकडे मी आपलं मटण तवर शिजत शिजत आलतं. हे बघा मटण कसं शिजलेलं आहे.
आता आडवा काढला का?
भाजलेल्या झाड्या कुठे?
विषय काय झाला, मटण मी बऱ्यापैकी शिजत आलतं आणि त्याला तरी त्याला बारीक जाळावरती ठेवलेलं. मग जरासं पुढं आलो, कारण जाळापाशी लय वेळ थांबून मी वैतागलेलो. बाहेर आलो जरा मोकळ्या हवेत. तिकडं पाहुणे यायला चालूच झालं, गाड्या यायला. कसं निवांत आता जत्रेचा माहोल म्हणलं ना, घर कसं व्यवस्थितच ठेवावं लागतं आणि चांगलंच दिसतं. हे आमचं घर आहे बघा, छोटंसंच आहे पण चांगलं आहे.
हे बाहेर एवढी मोठी वसरी बघा, किती पाहुणा आला तरी आम्हाला काय काळजी नसते, कारण पटांगणच एवढं आहे आणि अंगण बघा केवढं मोठं आहे. किती बी गाड्या आल्या ना कुठे बी बसतात तरी बी गर्दी होत नाही. नंतर आपण मागच्या घरात चाललेलो, एक किचन मधनं आपण चाललेलो मागं गोट्यात, कारण गोट्यातच आपलं सगळं मटणाचा कार्यक्रम चालू होता. मटण भाकरी, तिकडेच वहिनी त्यांची बिर्याणी, त्यांचं मटण, मटणाचं पातेलं, परत इजू काका त्यांची भाकरी मटण सगळं तिकडच चाललेलं. 5-6 चुली लागलेल्या बघा जत्रा असल्यामुळं. आणि तोवर इकडे बिर्याणीच्या पातेल्यात बघा कशी उकळी फुटलेली आणि बघूनच तोंडाला पाणी सुटत होतं. इकडे तोवर आत्या म्हणली मी भाकरी थापून घेते, पाहुणे यायला चालू झाल्यावर सुचत नाही परत काय.
काय इकडे बघा दोघी.
शुभांगी ताईने आणि आत्याने बसल्या मग भाकरीला गरम गरम भाकऱ्या करत होते. शुभांगी ताई म्हणली बघा किती चॅनल आहे याचा युट्यूबला व्हिडिओ येईल.
अर डायरेक्ट
आणि तोवर अनुष्का पिलो आलत्या.
हा बघितले नेवर त्या अन्नाची. एक एक ब्लॉक टाकतो ना युट्यूबला.
इकडे तवर आत्याने आणि पियानी जरासं त्याच्यामध्ये थोडी भाजी घट्ट व्हावी म्हणून थोडं पीठ मिक्स केलं. आत्या म्हणले थांब हो मला सर नीट करू दे सगळं, मग काय मगच फोटो व्हिडिओ काढ.
बघा आता दोघी इकडे, इकडे बघा. मामीला माहितीच ना, मामी म्हणते बस तू.
आणि आमच्या यात्रेला म्हणजे कसं असतं, पाहुणरावळे नुसते जेवायलाच येत नाही, येत्यात एकमेकांना मदत करतात, गप्पा गोष्टी मारतात, एन्जॉय करतात आणि सगळे सगळे मिळून स्वयंपाक वाणी करतात आणि सगळे मिळून जेवतात सोबत, चार गोष्टी करतात आणि मस्त गप्पा मारत निवांत जत्रा एन्जॉय करतात.
मला आईच लागते, इकडून तिकडून आला आईच लागते.
दरवर्षी यात्रेला आमच्या आत्याचा म्हणजे पहिला मान असतो बघा भाकरी करायला.
आणि संध्याकाळी किंवा उद्या तिकडे
ही भाकरी बघा कसं काय थापती. जुन्या काळातली लोक ना खरंच भारी आहेत, एव्हरग्रीन आहेत. त्यांच्यासारखी कला आणि त्यांच्यासारखं आपुलकी कोणाच्यातच नसते. तवर इकडे भाजीला सगळं आलं ते उकळी फुटलेली आहे म्हणून मी कोथिंबीर टाकली आणि पाहुणे रावळी जेवाय घातली.